मेळघाटच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या तसेच तत्कालीन खासदार यांचे दत्तक ग्राम कळमखार येथील स्वातंत्र्य दिनाच्या मध्यरात्री प्रतिबंधित ब्लास्टिंग मॅगझिनच्या जिलेटिनचा ब्लास्ट होऊन या थरारक घटनेत एकाचा मृत्यू झाला असून घटनेची माहिती पसरताच परिसरात खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार कळमखार येथील रहिवासी मधुरामू गायकवाड, वय वर्ष 35, हातमजूर, कळमखार येथील कोळी मोहल्ल्यात आपल्या पत्नी व 4 मुलांसह राहत होता. गेल्या मध्यरात्रीच्या सुमारास नागरिकांना जोरदार धमाका झाल्याचे ऐकू आल्यानंतर नागरिकांनी पाहणी केल्यानंतर सकाळच्या सुमारास सदर घटना घडल्याचे उघडकीस आले. मधु गायकवाड हा हातमजुरीने दगड फोडण्याचे काम करायचा. त्याच्याकडे ब्लास्टिंग करण्याच्या जेलेटिन आणि मॅगझिन सुद्धा असायच्या अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर दुसरीकडे घरगुती भांडणामुळे त्याने ब्लास्टिंग करून आत्महत्या केल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जात आहे. या ठिकाणी महत्त्वपूर्ण आणि तपास करण्यासारखी बाब अशी की धारणी तालुक्यात नियमित जिलेटिन मॅगझिनचा ब्लास्ट होऊन मृत्यू तसेच गंभीररित्या जखमी झाल्याची घटना बऱ्याच वेळा घडल्याचे दिसून आले आहे. जिलेटिन मॅगझिन हे केवळ ब्लास्टिंग करणाऱ्या कंपनीला मोजून दिल्या जाते व त्याचा पूर्ण रेकॉर्ड सुद्धा संबंधित प्रशासनाला व संबंधित कंपनीला द्यावा लागतो. असे असेल तरी धारणी तालुक्यात मासेमारी करणाऱ्यांना तर इतर नागरिकांना सहजरित्या ब्लास्टिंगच्या जेलेटिन आणि मॅगझिन कशा उपलब्ध करून दिल्या जातात हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. ब्लास्टिंग करणाऱ्या कंपनी तर अवैधरित्या मॅगझिन जिलेटिन विक्री करत नाही ना, हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. याकरिता संबंधित प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन त्या दिशेने तपास करण्याची गरज आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोकनेते माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल, ॲडव्होकेट सुभाष मनवर व इतर नागरिकांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी गौहर हसन आणि पोलीस निरीक्षक सुरेश बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुयोग महापुरे, जमादार बाळापुरे यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेहाला शवविच्छेदनाकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. सदर घटना ही आत्महत्या आहे की मग एक अपघात आहे हे सांगणे सध्या तरी कठीण असून धारणी पोलीस सर्व बाजूने पुढील तपास करीत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.